नमस्कार, मी jayshree माझ्या Jayshree's lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महालक्ष्मी स्तोत्र पठण करण्याची विशेष अशी विधी नाही. दररोज पूजा करताना महालक्ष्मी स्तोत्र पठण करा किंवा श्रवण करा. आधी गणपतीची आराधना करावी आणि मग महालक्ष्मी स्तोत्र श्रवण करावे. महालक्ष्मीच्या फोटोला कमळपुष्प अर्पण करावे आणि पुढील प्रार्थना ऐकावी. Shri गणेशाय नमः. Shri महालक्ष्मीष्टकं stotram. नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे देवी सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. सर्वज्ञ सर्ववरदे देवी नमस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रपूते सदा देवी महालक्ष्मी नमस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभुदे महालक्ष्मी नमस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मार्त महालक्ष्मी नमस्तुते.
श्वेतांबरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगस्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महालक्ष्म्यष्टकं स्तोत्रयं पठेद्वितमात्रं सर्वसिद्धमवाप्नोति, राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पठे नित्यं महापापविनाशनं, द्विकाले हा पठे नित्यं धनधान्यसमन्वितः, त्रिकाले यः पठे नित्यं महाशत्रुविनाशनं, महालक्ष्मीभैरवी नित्यं प्रसन्नवरदा शुभा। इति महालक्ष्मी स्तोत्रपाठ समाप्त।